नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Agnipankh Classes Murud या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच भयानक, धुमाकूळ आणि नादखुळा होणार आहे, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग एकदम जबरदस्त धुमाकूळ पाच सेकंदामध्ये कशा प्रकारे काढायचा ते आजच्या या पद्धतीमध्ये आपण शिकणार आहोत. तुम्हाला शाळेतले शिक्षक सांगत असतात, पाचवीच्या विद्यार्थ्यांना, नवोदयच्या विद्यार्थ्यांना वर्ग पाठ करा, एक ते तीस पर्यंतचे वर्ग पाठ करा, स्कॉलरशिपच्या विद्यार्थ्यांना वर्ग पाठ करा, कोणतीही स्पर्धा परीक्षा, पोलीस भरती, तलाठी भरती असेल, ग्रामसेवक भरती असेल, कोणतीही स्पर्धा परीक्षा देणाऱ्या मुलांना शिक्षक सांगत असतात की वर्ग पाठ करा. परंतु आज मी तुम्हाला सांगत आहे की वर्ग पाठ करायची आवश्यकता नाही. एकदम फक्त आणि फक्त पाच सेकंदामध्ये कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग अकरा पासून नव्याण्णव पर्यंतच्या कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग फक्त पाच सेकंदामध्ये कशा प्रकारे काढायचा ते आज आपण पाहणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग फक्त पाच सेकंदामध्ये कशा प्रकारे काढायचा, स्टॉप वॉच लावून टाइम बघा. चला तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा एकदम धुमाकूळ पद्धतीने धुमाकूळ पद्धतीने दोन अंकी संख्येचा वर्ग कशा प्रकारे काढायचा. या ठिकाणी बघा सदोतीसचा वर्ग दिलेला आहे, तर अशा प्रकारचे चिन्ह काढायचं. या ठिकाणी बघा सातचा वर्ग या बाजूला लिहायचा, सातचा वर्ग एकोणपन्नास, तीनचा वर्ग नऊ. या ठिकाणी आपल्याला या या संख्येचा वर्ग काढण्यासाठी इकडं पण दोन अंक पाहिजेत, इकडं पण दोन अंक पाहिजेत. फक्त एक उदाहरण देत असताना वेळ लागेल आपल्याला, एकदम लक्ष देऊन बघा. इकडं पण दोन अंक पाहिजेत, इकडं पण दोन अंक पाहिजेत, मग इथं एकच अंक आहे म्हणून या ठिकाणी आपल्याला शून्य घ्यायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे या ठिकाणी की हा जो शेवटचा अंक आहे या अंकाच्या खाली अंक येऊ द्यायचा नाही. या तीन अंकाच्या खाली आलं तरी चालतंय, फक्त याच्या खाली अंक लिहायचा नाही. आता काय करायचं बघा, या दोघाचा गुणाकार करायचा, तीन सत्त एकवीस आणि त्याची दुप्पट करायची, तीन सत्त एकवीस, एकवीस दोन्ही बेचाळीस. मग बेचाळीस आपल्याला काय करायचं आहे, उजव्या बाजूकडून लिहायचे, फक्त याच्या खाली अंक येऊ द्यायचा नाही. हे बेचाळीस या ठिकाणी ह्या दोन्हीची बेरीज करायची, नऊ नऊला नऊ, चार आणि दोन सहा, नऊ आणि चार तेराला तीन, हातचाला एक, एकला एक. बघा सदोतीसचा वर्ग तेराशे एकोणसत्तर आहे का नाही बघा. एकदम जबरदस्त पद्धत आहे, वर्ग पाठ करायची गरज नाही, अडुसष्टचा वर्ग पाठ करायची गरज नाही, पंच्याऐंशीचा वर्ग पाठ करायची गरज नाही, नव्याण्णवचा वर्ग पाठ करायची गरज नाही, कोणताही वर्ग पाठ करायची नाही. एकदम साधी सोपी पद्धत आहे. चला दुसरं गणित या ठिकाणी सोडून दाखवतो तुम्हाला. दोनचा वर्ग चार, चारचा वर्ग सोळा. या ठिकाणी दोन अंक पाहिजेत म्हणून या ठिकाणी शून्य घेतला. चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, हे मध्ये अशा प्रकारे सोळा लिहायचे. त्यानंतर बेरीज करायची, चारला चार, सहाला सहा, सहा आणि एक सात, एकला एक. बघा बेचाळीसचा वर्ग सतराशे चौसष्ट आहे का नाही बघा, कॅल्क्युलेटर घेऊन कमेंट करा, बरोबर आहे का चुकलेलं आहे ते कमेंट करा. या ठिकाणी बघा दोनचा वर्ग चार, या ठिकाणी शून्य लिहायचा. दोनचा वर्ग चार, या ठिकाणी पण शून्य लिहायचा. दोन दोन अंक असायला पाहिजेत आणि शेवटच्या अंकाखाली अंक लिहायचा नाही. चार लिहिले, अंक नाही म्हणून शून्य घेतला. या ठिकाणी पण दोनचा वर्ग लिहिला आणि या ठिकाणी शून्य घेतला. आता बघा बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, या आठ या ठिकाणी लिहायचे आहेत. चला बेरीज करा, चारला चार, आठला आठ, चारला चार. बघा बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी आहे का नाही बघा. चला या ठिकाणी बघा पाचचा वर्ग पंचवीस, पाचचा वर्ग पंचवीस. चला या दोघाचा गुणाकार करायचा, पाच गुणिले पाच, पाचा पाचा पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास. या ठिकाणी पन्नास या ठिकाणी लिहायचे आहेत. शेवटच्या अंक खाली अंक येऊ द्यायचं ना, इकडून सुरुवात करायची. पाचला पाच, दोनला दोन, पाच आणि पाच दहाला शून्य, हातचाला एक, दोन आणि एक तीन. अशा प्रकारे तीन हजार पंचवीस, पंचावन्नचा वर्ग तीन हजार पंचवीस आहे का नाही पटकन सांगा. चला या ठिकाणी पाच नंबरचं उदाहरण आहे सत्याऐंशीचा वर्ग. या ठिकाणी चिन्ह काढायचं अशा प्रकारे. या ठिकाणी सातचा वर्ग एकोणपन्नास, या ठिकाणी आठचा वर्ग चौसष्ट. या ठिकाणी बघा आता काय करायचं आहे आपल्याला, या दोघाचा गुणाकार करायचा आहे आणि त्याची दुप्पट. या दोघाचा गुणाकार, ज्या संख्या दिलेल्या आहेत या दोघाचा गुणाकार आणि त्याची दुप्पट करायची आहे. आठी सती छप्पन गुणुले दोन, छप्पन गुणुले दोन किती होतात? एकशे बारा, एकशे बारा. नऊला नऊ, चार आणि दोन सहा, चार आणि एक पाच, सहा आणि एक सात. बघा सत्याऐंशीचा वर्ग सात हजार पाचशे एकोणसत्तर आहे का नाही बघा. एकदम जबरदस्त आणि चांगल्या प्रकारची आयडिया आहे, खूप अवघड आयडिया नाही, एकदम चांगल्या प्रकारची आणि एकदम सोपी आयडिया आहे. कोणतेही दोन अंकी संख्येचा वर्ग काढण्यासाठी या ठिकाणी बघा दोनचा वर्ग चार आहे. नीट लक्ष द्या, नाहीतर आयडिया केली आणि खड्ड्यात गेली असं होईल. या ठिकाणी एकच अंक आहे म्हणून आपल्याला दोन दोन अंक पाहिजेत, म्हणून त्या अंकाच्या डाव्या बाजूला शून्य लिहायचं आहे. जर उजव्या बाजूला लिहिलं तर गणित चुकून जाईल. डाव्या बाजूला शून्य लिहायचं आहे. सहाचा वर्ग छत्तीस, दोन दोन अंक पाहिजेत, लक्षात ठेवा. या ठिकाणी बघा आता काय करायचं आहे, या दोघाचा गुणाकार करायचा आहे. सहा दोन्ही बारा आणि त्याची दुप्पट करायची आहे.
बाराची दुप्पट किती? चोवीस. शेवटच्या अंकाच्या खाली अंक लिहायचा नाही, लक्षात ठेवा. चारला चार, चारला चार, सहा दोन आठ, तीनला तीन, तीन हजार आठशे चौवेचाळीस. बासष्टचा वर्ग आहे तीन हजार आठशे चौवेचाळीस. चला या ठिकाणी बघा सत्याहत्तरचा वर्ग काढायचा आहे. सत्याहत्तरचा वर्ग, सातचा वर्ग एकोणपन्नास, परत ह्या सातचा वर्ग एकोणपन्नास. बघा आता सात गुणुले सात, साती साती एकोणपन्नास च्या दुप्पट करायचं आहे. किती होतात? अठ्ठ्याण्णव. लिहायचेत कुठं? नऊच्या खाली अंक येऊ द्यायचा नाही, लक्षात ठेवा. नऊला नऊ, आठ आणि चार बाराला दोन, हातचाला एक, नऊ आणि एक दहा, नऊ एकोणीस, हातचाला एक पाच, पाच हजार नऊशे एकोणतीस. सत्याहत्तरचा वर्ग बघा, काही सुद्धा पाठ करायची गरज नाही, एकदम सोपी पद्धत आहे. या ठिकाणी बघा पंधराचा वर्ग आपल्याला माहिती आहे किती आहे, दोनशे पंचवीस आहे. पाचचा वर्ग पंचवीस, या ठिकाणी एकचा वर्ग एक आहे. मग ह्याच्या डाव्या बाजूला लिहायचंय, लक्षात ठेवा. उजव्या बाजूला लिहिलं की आयडिया केली आणि खड्ड्यात गेली, झिरो. या ठिकाणी बघा दोघाचा गुणाकार पाच एक पाच आणि त्याची दुप्पट दहा, पाच दोन्ही दहा. बघा दोनशे पंचवीस कसं येते ते, पाचला पाच, दोनला दोन, एक आणि एक दोन. एकदम जबरदस्त धुमाकूळ नादखुळा अशा प्रकारची वर्ग काढण्याची आयडिया आहे विद्यार्थी मित्रांनो. काही सुद्धा तुम्हाला पाठ करायची गरज नाही. कोणतीही स्पर्धा परीक्षा असू द्या, त्या स्पर्धा परीक्षेमध्ये वर्ग संख्येवर आधारित प्रश्न विचारले जातात आणि हे प्रश्न एकदम कमी वेळेत, नो टेन्शन, चुकायचा प्रश्नच येत नाही. एकदम सोप्या पद्धतीने वर्ग काढता येतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आमच्या चॅनलला लाईक करायला विसरू नका, कमेंट करायला विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ खरंच आवडला असेल आणि जर तुमच्या ज्ञानामध्ये जर भर पडलेली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत दुकान बंद, चॅप्टर क्लोज.